नमस्कार डिअर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत एक घरगुती मसाल्याच्या अशा द्रव्याबद्दल जो जेव्हाही मसाल्यामध्ये ॲड केला जातो किंवा अन्नामध्ये याचा वापर होतो मित्रांनो, तर तेव्हा फक्त अन्नाचीच रुची वाढवत नाही, पण जर औषधीच्या रूपाने शरीरासाठी यूज केला तर बहुउपयोगी जे आहे ठरतो आणि वेगवेगळ्या आजारांमध्ये जे आहे फायदा करून देतो. या द्रव्याचा वापर आयुर्वेदिक औषधांमध्येही भरपूर प्रमाणात केला जातो वेगवेगळ्या औषधांमध्ये. तर या द्रव्याचं नाव आहे मित्रांनो वेलची, ज्याला वेलदोडा किंवा इलायचीसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी म्हटलं जातं. आजच्या टॉपिकमध्ये मित्रांनो आपण वेलदोड्याबद्दल बोलणार आहोत व याच्या सेवनाने शरीराला थोडक्यात कुठले कुठले फायदे होतात हे आपण आजच्या टॉपिकमध्ये बघू. नमस्कार मित्रांनो, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघतायत माझा चॅनल डॉक्टर swapnil Wadhavekar. मी शॉर्टमध्ये आपल्याला सांगेल की वेलदोडा जर आपण डेली घेत असाल एक महिन्यासाठी किंवा छोट्या कालावधीसाठी तर शरीराला कुठले कुठले फायदे होतील. सर्वात पहिल्या नंबरचा फायदा मित्रांनो, जर आपल्याला दातांचे दुखणे आहे, जर आपल्याला आपल्या तोंडाचा दुर्गंध येतो वारंवार, तर अशा केसेसमध्ये जर आपण रोज एक वेलदोडा चघळत आहे पंधरा ते वीस दिवसांसाठी, तर हिरड्यांच्या ठिकाणी जे आहे मित्रांनो जे बॅक्टेरिया साचलेले असतात किंवा मुखाचा दुर्गंध येत असतो, दात हिरड्या ज्यांच्या ठणकतात मित्रांनो, तर हे सगळं वेलदोड्याच्या साहाय्याने जे आहे मित्रांनो झटपट नाहीसं होतं, मुखाचा दुर्गंधसुद्धा दूर होत असतो. असा गुणकारी वेलदोडा आहे. सेकंड फायदा जर मित्रांनो सांगायचा झाला आपल्याला या ठिकाणी, जर हाय बीपीचे पेशंट आपल्या समाजामध्ये खूप बघायला मिळतात. खूप असे पेशंट आहे ज्यांना कंटिन्यू जे आहे हाय ब्लड प्रेशरच्या गोळ्या सुरू आहे खूप वर्षानुवर्ष. असे पेशंट जर आपण वेलदोड्याचं सेवन करतोय, वेलदोडा चघळतोय किंवा जर चावून जरी खातोय मित्रांनो, तर वेलदोडा जो आहे जिथे शिरांच्या ठिकाणी जी आर्टरीज असते ज्याच्यातनं रक्त वाहत असतं मित्रांनो, तिथे जी घाण साचलेली चरबी आहे किंवा कोलेस्ट्रॉल आहे त्याच्या उष्ण गुणाने वेलदोडा तिला कोलेस्ट्रॉलला वितळायचं काम करत असतो मित्रांनो. आणि अरुंद जी झालेली शिर असते आपली जी आर्टरी असते मित्रांनो, तिला मोकळं करण्याचं सुद्धा काम करतो. याच्या रूपाने रक्तप्रवाह सुरळीत झाल्यामुळे ब्लड प्रेशर कमी होतं. याच्या व्यतिरिक्त लघवी स्वच्छ सुद्धा करण्याचं काम जे आहे वेलदोडा करतो. त्यामुळे ब्लड प्रेशर जे वाढलेलं आहे किंवा खूप गोळ्या घेऊनही झटपट कंट्रोल होत नाही, असं ब्लड प्रेशर या सोप्या घरगुती उपायाने आपलं आटोक्यात येऊ शकतं मित्रांनो. तिसरा उपाय जर आपल्याला सांगायचा झाला तर खूपशा लोकांना छातीचा प्रॉब्लेम असतो, छातीमध्ये कफाचा प्रॉब्लेम असतो, त्यांचा आवाज वारंवार बसतो किंवा थोडा थोडा खोकला येऊन छोटा छोटासा कफ मात्रेमध्ये बाहेर पडतो, किंचित कफ सुटत असतो. अशा पेशंटसाठी वेलदोडा फार एक सुंदर औषध आहे. त्यांनी जर डेली वेलदोड्याचं अशा पेशंटने जर सेवन केलं तर छातीमध्ये साठलेला चिकट कफ जो आहे तो वितळायला होत मदत होते मित्रांनो, पचनसुद्धा सुधारतं आणि जी को ओली ढास लागत असते, कोरडी ढास येते मित्रांनो खोकल्याची, ती सुद्धा कमी होत असते. चौथा मित्रांनो फायदा सांगायचा झाला तर ज्यांनाही पचनाचा त्रास आहे, अन्न घेतल्यानंतर पोट एकदम गच्च होतं, गॅस वगैरे पास होत नाही, अशा पेशंटमध्ये जेवणानंतर आपण दहा पंधरा दिवसांसाठी वेलदोडा चघळला पाहिजे. एक उत्तम पाचक असण्यासोबतच मित्रांनो पोटावरची चरबीसुद्धा कमी होते आणि पोटामध्ये वायू अजिबात धरत नाही, असा वेलदोड्याचा फायदा आहे.
पुढचा जर फायदा सांगायचा झाला मित्रांनो, जर आपल्याला स्किनचा प्रॉब्लेम आहे, केसांचा प्रॉब्लेम आहे तर आपण वेलदोड्याचं सेवन करताय तर वेलदोडा एक रिच सोर्स आहे मित्रांनो, विटॅमिनचा, मिनरलचा, आयर्न, मँगनीज, वेगवेगळे खनिजांचा रिच सोर्स असल्यामुळे आणि वेलदोड्यातनं जे तेल निघतं मित्रांनो ते पण भरपूर प्रमाणात पौष्टिक असतं. तर त्वचा रोगांमध्ये सुद्धा आणि केसांच्या विकारांमध्ये सुद्धा वेलदोड्याचा उपयोग होतो. मेनली आयुर्वेदामध्ये मित्रांनो वाताच्याही केसेसमध्ये आणि कफाच्या केसेसमध्ये जिथे वाताचा आणि कफाचा संबंध वगैरे आहे तिथे वेलदोडा जो आहे प्रामुख्याने याचा वापर केला जातो. तर जेव्हाही बालदम्याचा त्रास असू द्या, चिकट कफाचा त्रास असू द्या मित्रांनो, अशा या केसेसमध्ये वेलदोड्याचा प्रामुख्याने वापर होतो. उलटी मळमळ जर सांगायची झाली, खूप लोकांना जे आहे गोळ्या घेऊन सुद्धा उलटी मळमळ वारंवार होत राहते. अशा पेशंटने जर वेलदोड्याचं सेवन केलं तर वारंवार होणारी उलटी किंवा मळमळ ही सुद्धा थांबते. शेवटचा बट महत्त्वाचा उपयोग मी सांगेल मित्रांनो, लिव्हरचे ज्यांना प्रॉब्लेम्स वगैरे असतात किंवा कितीही चांगलं अन्न दिलं, मनाप्रमाणे आवडणारं अन्न घेऊन सुद्धा ज्यांना भूक उत्पन्न होत नाही, रुची उत्पन्न होत नाही, त्यांनी थोड्या दिवसांसाठी जर वेलदोड्याचं सेवन केलं मित्रांनो तर उत्तम प्रमाणात रुची उत्पन्न होते, भूक लागते वेलदोड्याच्या सेवनाने. तर डिअर फ्रेंड्स, हा आजचा एक शॉर्ट व्हिडिओ होता ज्याच्यात मी औषधी द्रव्य किंवा घरगुती द्रव्य वेलदोड्याबद्दल आणि त्याच्या फायद्यांबद्दल सांगितलं. जर व्हिडिओ आपल्याला आवडतो तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबतच घंटेचं चिन्ह दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी आपला होस्ट आपली आज्ञा घेतो. Thank you.